नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या RB Tech Marathi च्या ह्या खास व्हिडिओमध्ये. जर तुम्ही वाहन चालक असाल, मग ती दुचाकी असो, चारचाकी असो किंवा कोणतेही वाहन असो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण आता वाहतूक नियम मोडल्यास जबरदस्त दंड बसू शकतो. जुने दंड आणि नवीन दंड दंड ह्यात किती फरक आहे, कोणत्या नियमासाठी किती मोठा दंड आकारला जात आहे आणि तुम्ही हा दंड कसा टाळू शकता, हे सर्व मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे ह्या व्हिडिओमधून. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर RB Tech Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ डेली चॅनलवरती तुम्हाला भेटत राहतील. तर चला सविस्तर माहिती घेऊया नवीन माहिती नियमाबद्दल. वाहतूक नियम का बदलले? मागील काही वर्षामध्ये अपघाताचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. अनेक लोक हेल्मेट, सीट बेल्ट आणि ट्रॅफिक नियम पाळत नाहीत, त्यामुळे गंभीर अपघात होत आहेत. म्हणूनच सरकारने वाहतूक नियम अधिक कठोर करत मोठा दंड लागू केला आहे. आता हे नवीन नियम सर्वांसाठी लागू असणार आहेत, मग तुम्ही दुचाकीस्वार असाल किंवा चारचाकी चालक असाल. नवीन दंड काय आहेत पाहूया. पहिलं दंड आहे दारू पिऊन गाडी चालवणे. जुना दंड होता हजार रुपये ते पंधराशे रुपये. आता नवीन दंड दहा हजार किंवा सहा महिन्याचा तुरुंगवास. हे दारू पिऊन गाडी चालवले तर हे दंड तुम्हाला बसू शकते. आता दुसरा नियम, विना परवान वाहन चालवणे. जुना दंड दोनशे ते चारशे रुपये होता. नवीन दंड दोन हजार आणि तीन महिन्याचा तुरुंगवास. विनापरवान जर तुम्ही वाहन चालवला तर तुम्हाला दोन हजार दंड बसू शकतो आणि तीन महिन्याचं तुरुंगवास हे भोगावं लागतो. तिसरा नियम आहे धोकादायक पद्धतीने गाडी चालवणे. जुना दंड पाचशे, तर आता नवीन दंड पाच हजार रुपये झालेला आहे. धोकादायक पद्धतीने गाडी चालवला तर हे तुम्हाला आता पाच हजार रुपये दंड भरावे लागणार आहेत. चौथा नियम आहे विना हेल्मेट वाहन चालवणे. जुना दंड होता ह शंभर रुपये, आता नवीन दंड हजार रुपये आणि तीन महिन्याचं लायसन रद्द करण्यात आलं आहे. तुम्ही कुठेही जाताना हेल्मेट न वापरला तर तुम्हाला हजार रुपये दंडसुद्धा द्यावा लागणार आहे आणि तुमच्या नावावरती जे लायसन आहे गाडीचे, ते लायसन तीन महिन्याचे रद्द करण्यात येणार आहे. तीन महिने तुम्ही लायसन वापरू शकणार नाहीत विना हेल्मेट जर गाडी चालवला तर. तुम्हाला हेल्मेट घालूनच गाडी चालवायचा आहे. तुमचे हजार रुपये दंडसुद्धा वाचू शकते आणि तीन महिन्याचं लायसन रद्दसुद्धा होऊ शकत नाही. तर आता पाचवा नियम आहे ट्रिपल सीट, तीन जण बसवणे. जुना दंड शंभर होता, नवीन दंड हजार रुपये करण्यात आला आहे. तर तुम्ही एका मोटरसायकलवरती तीन जण बसून जात असाल तर सावधान, कारण त्याला आता दंड हजार रुपये. सहावा नियम आहे सिग्नल तोडणे. जुना दंड पाचशे रुपये होता, आता नवीन दंड पाच हजार रुपये करण्यात आलेला आहे. जर तुम्ही रस्त्यावरून जात असताना सिटीमध्ये किंवा कुठे सिग्नल जे असतात ते सिग्नल तोडून जायचं नाही, तोडून गेला तर तुम्हाला पाच हजार रुपये दंड बसणार आहे, हे लक्षात असू द्या. आणि त्याच्यानंतर सातवा नियम आहे गाडी चालवताना मोबाईल वापरणे. आता जुना दंड आहे पाचशे रुपये, नवीन दंड पाच हजार रुपये करण्यात आलेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. तर तुम्ही गाडीवरती जात असताना जास्तीत जास्त लोकांनी फोन वापरत आहेत, मोबाईल वापरत आहेत, तर हे मोबाईल वापरणं टाळायचं आहे. कारण मोबाईल वापरताना गाडी चालवताना तुम्हाला आता आधी पाचशे रुपये हे मिनिमम दंड होता, आता तर पाच हजार रुपये मोठा दंड आकारला जाणार आहे. त्यासाठी सर्वांनी मो गाडी चालवत असताना, वाहन चालवत असताना कोणतंही मोबाईल वापरणं टाळावे. त्याच्यानंतर आठवा नियम आहे ओव्हरलोडिंग वाहन. जुना दंड दोन हजार रुपये होता, नवीन दंड वीस हजार रुपये करण्यात आलेला आहे ओव्हरलोडिंग वाहन चालवत असताना. तर नववा नियम आहे सीट बेल्ट न लावणे. चारचाकी वाहन चालवत असताना सीट बेल्ट न लावल्यास तर जुना दंड होता शंभर रुपये, आता नवीन दंड हजार रुपये करण्यात आलेला आहे. तुम्ही जर चारचाकी वाहन चालवत असताना तुम्हाला सीट बेल्ट लावायचा आहे, सीट बेल्ट लावला तर तुम्हाला हे दंड हजार रुपये द्यावं लागणार नाही. दहावा नियम आहे अल्पवयीन मुलाने गाडी चालवणे. जुना दंड पंचवीस हजार रुपये होता, नवीन दंड पालकांना पंचवीस हजार रुपये दंड घेतला जाईल आणि तीन वर्षाचा तुरुंगवास पालकांना भोगावा लागणार आहे आणि एक वर्ष वाहन नोंदणी बंद होईल. तर हे तीन प्रकारे तुमच्यावरती दंड आकारण्यात येईल. अल्पवयीन मुलाने जर गाडी चालवली, तुमच्या नावावरती जर गाडी आहे आणि अल्पवयीन मुलाच्या हातात तुम्ही जर गाडी दिला तर पोलिसांनी पकडले तर पंचवीस हजार रुपये दंड बसू शकतो. तीन वर्ष ज्या मालकाच्या नावावरती गाडी आहे त्या मालकाला तीन वर्ष तुरुंगवास भोगावा लागणार आहे आणि एक वर्ष वाहन नोंदणीसुद्धा बंद होणार आहे. त्याच्यानंतर अकरावा नियम आहे रुग्णवाहिकेसाठी रस्ता न देणे. जुना दंड हजार रुपये तर नवीन दंड दहा हजार रुपये. म्हणजे रुग्णवाहिकेसाठी जात असताना जो रुग्णवाहिका स्पीडमध्ये जात असतो, स्पेट पेशंट असली गाडीमध्ये असताना त्या ती रुग्णवाहिकेचा आवाज आल्यानंतर तुम्ही लगेचच साईड द्या, जेणेकरून रुग्णवाहिका जात असताना पोलिसांनी ताबडतोब रस्त्यावर असत असतात, त्यासाठी जर पोलिसांनी तुम्हाला पकडलं तर आता नवीन दंडासोबत दहा हजार रुपये दंड आकारलं जाणार आहे.
नवीन नियमाचे परिणाम आणि नागरिकांना संदेश. ह्या नव्या नियमामुळे वाहतुकीत सुधारणा होईल आणि अपघाताचे प्रमाण कमी होईल. आता पोलिसांकडून अधिक काटेकोरपणे दंड वसूल केला जाईल. ट्रॅफिक नियम पाळले नाहीत तर तुमचे लायसन्स रद्द होऊ शकते. हेल्मेट आणि सीट बेल्टचा वापर करा, कारण दंड भरण्यापेक्षा सुरक्षेसाठी खबरदारी घेणे चांगले. अल्पवयीन मुलांना गाडी चालवू देऊ नका, अन्यथा मोठा दंड आणि तुरुंगवास ठरलेला आहे. मित्रांनो, ह्या नव्या नियमाबद्दल तुमचे मत काय? तुम्हाला वाटतं का की हे नियम योग्य आहेत? कमेंटमध्ये तुमच्या प्र प्रतिक्रिया सांगा. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि RB Tech Marathi channel subscribe करायला विसरू नका. नवीन अपडेटसाठी बेल आयकन दाबा. भेटूया पुढील माहितीपूर्ण व्हिडिओसह. इथंच थांबतो. धन्यवाद.